नमस्कार मित्रांनो, Cloud EngineeringInMarathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत AWS DynamoDB Global Secondary Index. DynamoDB Global Secondary Index म्हणजे काय? ग्लोबल सेकंडरी इंडेक्स म्हणजे DynamoDBमधील एक इंडेक्स. हा इंडेक्स टेबलच्या प्रायमरी कीपेक्षा वेगळ्या ॲट्रिब्यूटवर आधारित असतो. GSIमुळे क्वेरी जलद आणि फ्लेक्झिबल पद्धतीने करता येते. प्रायमरी टेबलपासून स्वतंत्र रीड राईट कॅपॅसिटी असते. आता GSIची मुख्य वैशिष्ट्ये: Partition key plus sort key स्वतंत्रपणे डिफाईन करता येतो. इव्हेंच्युअली कन्सिस्टंट रिप्लिकेशन होतं. इंडिपेंडंट RCU आणि WCU असतो, म्हणजे रीड कॅपॅसिटी युनिट आणि राईट कॅपॅसिटी युनिट, आणि क्वेरी फ्लेक्झिबिलिटी वाढवता येते. आता GSI कधी वापरायचं वा प्रायमरी की GSI कधी वापरायचं? जेव्हा प्रायमरी की तुमच्या ॲक्सेस पॅटर्नला पुरेसा नसतो, म्हणजे मॅच होत नसेल तेव्हा, वेगवेगळ्या ॲट्रिब्यूटवरून शोध म्हणजे सर्च आणि क्वेरी करायचं असेल तेव्हा, रिपोर्ट्स, ॲनालिटिक्स आणि अल्टरनेट लुकअप पॅटर्नसाठी तुम्ही GSI वापरू शकता. आता GSIचं आपण थोडंसं आर्किटेक्चर आपण समजून घेऊया. जेव्हा आपण DynamoDBमध्ये ग्लोबल सेकंडरी इंडेक्स क्रिएट करतो तर त्यावेळी काय होतं, तो काय प्रायमरी टेबलची रिप्लिका या ग्लोबल सेकंडरी इंडेक्समध्ये होते आणि त्याच्यामुळेच त्याचं काय होतं, रीड कॅपॅसिटी आणि राईट कॅपॅसिटी वेगळी क्रिएट केली जाते. आता हे जेव्हा GSI आपण तयार करतो त्यावेळी खूप महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. ते म्हणजे ॲट्रिब्यूट प्रोजेक्शन. म्हणजेच काय, तुम्हाला जेव्हा रिप्लिका बनवायचा आहे तो तुम्हाला संपूर्ण बेस टेबलचा बनवायचा आहे की तिकडे तुम्हाला ऑप्शन स्पेसिफाय करायचं आहे की कीज ऑनली करायचं आहे, इन्क्लूड स्पेसिफिक ॲट्रिब्यूट करायचं आहे की ऑल करायचं आहे. त्याच्यानंतर कॅपॅसिटी प्लॅनिंग तुम्हाला सेट करायची आहे. तुम्हाला बेस टेबलमधनं पण तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्ही तुमचं कस्टमाइज ॲट्रिब्यूटसुद्धा किंवा कस्टमाइज सेटिंग तुम्ही सेट करू शकता. आणि दुसरी गोष्ट आहे की हॉट पार्टिशन आपल्याला अवॉइड करायचे आहेत. हॉट पार्टिशनने काय होतं, त्याचा वेगळा स्लॉट क्रिएट केला जाऊन त्याचे आपल्याला चार्जेस एक्स्ट्रा लागतात. त्याच्यानंतर सॉर्ट कीने क्युरी ऑप्टिमाइज आपल्याला करता येते. आता GSIचे प्रोजेक्शन कोणकोणते आहेत? एक तर असतो कीज ऑनली असतो. कीज ऑनलीमध्ये काय असतं की तुम्ही प्रायमरी की आणि सेकंडरी की तुम्ही डिफाईन करू शकता. आणि इन्क्लूडमध्ये काय करतात की फक्त स्पेसिफिक ॲट्रिब्यूट म्हणजे स्पेसिफिक कॉलमच तुम्हाला त्या टेबलमधनं घ्यायचे असेल तर तुम्ही ते इन्क्लूडमध्ये डिफाईन करू शकता. आणि ऑलमध्ये काय होतं, ऑलमध्ये म्हणजे सर्व ॲट्रिब्यूट्स म्हणजे सर्व कॉलम्स इन्क्लुडिंग कीज.
आता GSIची समजा तुम्हाला एखादा एक्झाम्पल घ्यायचं असेल की आपण एक युजर ईमेल आहे आणि युजर डेटाचं टेबल आहे आपल्याकडे आणि प्रायमरी की टेबलमध्ये ईमेल प्रायमरी की नसल्यामुळे GSI तिकडे आपल्याला वापरू शकतो. उदाहरणार्थ मला जर सर्च करायचं असेल युजर ईमेल IDनी आणि हा user email ID primary key टेबलच्या प्रायमरी कीमध्ये डिफाईन नसेल तर आपण काय करू शकतो, एक GSI आपण क्रिएट करू शकतो आणि त्याने काय होईल, आपल्याला युजर ईमेलवर सर्च करता येईल. आता हे कुठे कुठे वापरतात? स्पेशली ई कॉमर्स ऑर्डर लुकअपमध्ये वापरतात, जिकडे तुम्हाला युजर लॉग इन सिस्टम असेल तिकडे तुम्ही वापरू शकता, ॲनालिटिक्स आणि रिपोर्टिंगमध्ये वापरू शकता आणि customer queries based on metadata. आता बेस्ट प्रॅक्टिस काय सांगतो AWS आपल्याला की ॲक्सेस पॅटर्न समजून GSI design करायचं आहे. म्हणजे असं नाही की आपल्याला मल्टिपल कॉलमवर क्वेरीज करायचं, मग मला किती हवे असेल तेवढे मी GSI create करू शकतो. नाही, तुम्हाला तुमचा पॅटर्न कळला पाहिजे, तुम्हाला तुमच्या सर्चचा रिक्वायरमेंट कळली पाहिजे आणि त्याच्या बेसवर तुम्ही GSI create करू शकता. कारण काय होतं, जेव्हा रीड राईट कॅपॅसिटी आपण GSIमध्ये क्रिएट करतो त्यावेळी आपल्याला AWS काय करतो, एक्स्ट्रा चार्ज अप्लिकेबल करतो. त्यामुळे GSI over fetching करू नका, जिकडे रिक्वायरमेंट असेल तिकडेच तुम्ही GSI create करा. आता हे झाले आपली GSIची एक ओव्हरव्ह्यू, तोंड ओळख. आता आपण प्रॅक्टिकली AWS कन्सोलमध्ये जाऊन आपण काय करणार आहोत, ग्लोबल सेकंडरी इंडेक्स क्रिएट करणार आहोत आणि प्रॅक्टिकली बघणार आहोत हे आपल्याला क्वेरी करताना आपल्याला कशा प्रकारे हेल्प करतं. तर जाऊया आपण आपल्या कन्सोलला. आपण आता आपल्या AWSच्या कन्सोलला आलेलो आहेत. DynamoDBला सिलेक्ट करायचं आहे आणि मागच्या व्हिडिओमध्ये आपण काही टेबल्स बनवलेले, त्यातला आहे एक ऑर्डर. तर ह्या ऑर्डर टेबलमध्ये थोडं आपण एक्सप्लोर करूया. एक्सप्लोर टेबल आयटम्सला क्लिक करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आपल्याकडे 4 आयटम्स आहेत, 4 रेकॉर्ड्स आहेत. याच्यामध्ये ॲट्रिब्यूट्स आहे कॅटेगरी, ऑर्डर ID, company आणि प्राईस. ठीक आहे. याच्यामध्ये हेल्थ, स्पोर्ट्स, जिम्नॅस्टिक आणि कॉस्मेटिकचे काही आपण रेकॉर्ड्स ॲड केलेत, आयटम ॲड केलेत आणि त्याच्यामध्ये ऑर्डर ID, company आणि प्राईस आपण मेन्शन केलेलं आहे. ठीक आहे. समजा उदाहरणार्थ मला स्पोर्ट्स या कॅटेगरीने मला सर्च करायचं असेल तर काय करणार आपण, क्वेरीमध्ये क्वेरीला सिलेक्ट करणार आहे आणि इकडे ऑर्डरला सिलेक्ट करून ऑल ॲट्रिब्यूट्स आणि जो आपला पार्टिशन की आहे या ऑर्डर या टेबलवर, पहिलं पार्टिशन आपलं कोणत्या कशावर आहे, कॅटेगरीवर, हा आपला प्रायमरी पार्टिशन आहे. तर या व्हॅल्यूला इकडे पेस्ट करायचं आणि रन करायचं आहे. इकडे सॉर्ट की तुम्ही ऑप्शनल आहेत, सध्या आपल्या एक्झाम्पलसाठी आपण ऑर्डर ID आपण मेन्शन केलेलं, आपण रन करूया. तर तुम्ही पाहू शकता क्वेरी रन झालेली आहे, completed, item return 1, item scan 1, efficiency 100, read capacity unit consume 0.05.
ठीक आहे. हे का देतो मित्रांनो AWS? जेव्हा केव्हा आपण RCU आणि WCU वापरतो त्या ज्या कंझ्युम युनिटवर AWS आपल्याला चार्ज करतो. ठीक आहे. तर आपल्या ह्या क्वेरीसाठी त्याने एक रेकॉर्ड आपल्याला रिटर्न केलेला आहे. पण जर तुम्ही लक्षपूर्वक बघाल तर आपल्याकडे कॅटेगरीज नाही आहे, आपल्याकडे ऑर्डर ID सुद्धा आणि कंपनीसुद्धा आहे. उदाहरणार्थ मला कंपनीच्या कंडिशनवर मला रेकॉर्ड सर्च करायचं असेल तर जी टेबलवर ऑर्डर टेबलवर जी पार्टिशन की आहे याच्यावर आपण सर्च करू शकत नाही. ठीक आहे. त्यासाठी आपण काय करतो, ग्लोबल सेकंडरी इंडेक्स वापरतो. समजा ग्लोबल सेकंडरी इंडेक्स नसतं तर आपल्याला काय करावं लागलं असतं, स्कॅन नावाचं ऑप्शन आपल्याला वापरावं लागलं असतं. या स्कॅनमध्ये सिलेक्ट करून ॲट्रिब्यूट्समध्ये कंपनी इक्वल टू स्ट्रिंग आणि आपण देऊया एलिझा आणि रन. ठीक आहे. तर तुम्ही पाहू शकता की त्याने आपल्याला रेकॉर्ड सर्च करून दिलेला आहे, फिल्टर करून दिलेला आहे. कशावर, त्या ॲट्रिब्यूट नेम फिल्टरवर. पण इकडे तुम्हाला जर बघितलं आपण कोणता ऑप्शन सिलेक्ट केलेला आहे फिल्टरसाठी, आपण फिल्टरसाठी काय कोणता ऑप्शन, स्कॅन ऑप्शन सिलेक्ट केलेला आहे. तर मित्रांनो आता एक फरक तुम्ही जाणून घ्या स्कॅन आणि क्वेरीमध्ये काय फरक असतो. स्कॅन काय करतो, पूर्ण डेटा इन मेमरीमध्ये आणतो आणि त्याच्यानंतर तो त्याला फिल्टर करतो. पण क्वेरी असं करत नाही. क्वेरी डेटाबेस इन्स्टंट इटसेल्फमध्ये काय करते, त्याला फिल्टर करते आणि मग तुम्हाला रेकॉर्ड रिटर्न करतो. जर तुम्ही चार्जेस बघतील स्कॅन आणि क्वेरीची, तर स्कॅनिंगमध्ये आपल्याला जास्त रिसोर्स युटिलाइज होतात, म्हणून आपल्याला हे काय होतं, स्कॅन अफोर्डेबल ऑप्शन नाही. आता आपल्या ठीक आहे, आपल्याकडे छोटासा टेबल आहे 4 ॲट्रिब्यूट्सवाला आणि काही रेकॉर्ड्स आहेत, त्यावेळी आपल्याला तेवढं रिअलाईज होत नाही. पण जेव्हा एंटरप्राइज लेवलचे डेटाबेस आहेत तिकडे 100-200 असे टेबल्स असू शकतात, मल्टिपल्स कॉलम्स असू शकतात, ॲट्रिब्यूट असू शकतात, रेकॉर्ड्स असू शकतात. अशा वेळी स्कॅन हे खूप महाग पडतं. म्हणूनच काय करतो आपण, आपण क्वेरी वापरतो. हा फरक कळला स्कॅन आणि क्वेरीमधला. आता क्वेरीमध्ये काय होतं, आपल्याला ॲट्रिब्यूट्स आपला एकच मिळतोय, पण मला काय करायचं आहे, माझ्या या एक्झाम्पलमध्ये मला कंपनीवर सर्च करायचं आहे. तर आपल्याला काय करू शकतो, आपण एक सेकंडरी इंडेक्स बनवू शकतो जो आपल्याला हवा आहे. त्यासाठी काय करायचं, आपल्याला टेबल्सवर यायचं आहे, टेबलला सिलेक्ट करायचं आहे आणि या इंडेक्सेसमध्ये यायचं आहे. ठीक आहे. इंडेक्सेसमध्ये येऊन आपण काय करणार आहे, आपण क्रिएट इंडेक्सला क्लिक करायचं आहे. इकडे तुम्ही इंडेक्सचं नाव देऊ शकता. उदाहरणार्थ मला कंपनी ग्लोबल सेकंडरी इंडेक्स नाव देऊया आपण आणि ॲट्रिब्यूट तुम्हाला मेन्शन करा, म्हणजे कोणत्या कॉलमवर टेबलच्या कोणत्या कॉलमवर तुम्हाला सेकंडरी इंडेक्स बनवायचं. आपण काय करायचं, कंपनी द्यायचं आहे, data type string, sort key optional आहे त्याच्यानंतर खाली यायचं आहे, इंडेक्स कॅपॅसिटी तुम्हाला दिसते. ठीक आहे. कॅपॅसिटी मोड कशी आहे? ऑन डिमांड आहे. त्याच्यानंतर जो ऑप्शन आहे मॅक्झिमम टेबल थ्रूपुट, हा कसा तुम्हाला हवा आहे? कॉपी फ्रॉम बेस टेबल म्हणजे जो माझा ऑर्डर टेबल आहे याच्याच बेसवर तुम्हाला इनहेरिट करायचे आहे थ्रूपुट, की तुम्हाला कस्टमाइज करायचे आहे? तुम्ही कस्टमाइजमध्ये तुम्ही इकडे सेट करू शकता मॅक्झिमम रीड युनिट आणि मॅक्झिमम राईट युनिट. ओके. याच्यानंतर खाली बघू शकता तुम्ही वॉर्म थ्रूपुट. ठीक आहे. वॉर्म थ्रूपुटमध्ये पण तुम्ही काय करू शकता, रीड युनिट पर सेकंड आणि write operation per second हे तुम्ही सेट करू शकता. ओके. समजा मला आता डिफॉल्ट ठेवायचं, आपण डिफॉल्ट ठेवू शकतो, पण तुम्हाला एखादा पर्टिक्युलर डेटाबेसमध्ये DynamoDBच्या तुम्हाला write operation per second throughput वाढवायची असेल तर आपण इकडे व्हॅल्यू कमी जास्त करू शकतो. आपल्या या एक्झाम्पलमध्ये आपण काय करणार आहोत, कीप डिफॉल्ट व्हॅल्यू आणि थ्रूपुटमध्ये पण मॅक्झिमम टेबल थ्रूपुटमध्ये आपण कॉपी फ्रॉम बेस टेबल ठेवणार आहोत. खाली यायचं आहे. आता ॲट्रिब्यूट प्रोजेक्शन, जेव्हा आपण याचा ओव्हरव्ह्यू घेतला ग्लोबल सेकंडरी इंडेक्सचा, त्यावेळी आपण काही ॲट्रिब्यूट प्रोजेक्शन पाहिलेले. तर कोणकोणते होते? तीन प्रोजेक्शन होते, ऑल, ऑनली कीज आणि इन्क्लूड. ऑलमध्ये काय होतं, टेबलचे जेवढे पण ॲट्रिब्यूट्स आणि कीज आहेत हे इन्क्लूडेड होतात. ऑनली कीजमध्ये काय होतं, फक्त प्रायमरी की आणि इंडेक्स ते इन्क्लूड होतात. आणि इन्क्लूडमध्ये काय होतं, तुम्हाला स्पेसिफिक कॉलम हवा असेल, ॲट्रिब्यूट हवा असेल, समजा कंपनी, प्राईस, तर तुम्ही इकडे मेन्शन करू शकता. आपण काय करणार आहोत, ऑल सिलेक्ट करणार आहोत आणि काय करणार आहोत, क्रिएट इंडेक्सला क्लिक करणार आहोत. जेव्हा तुम्ही क्रिएट इंडेक्स करता, ओके, आता तो काय सांगतो, attempt to create a index which already exist. आता एक आपला वेळ वाचावा म्हणून मी काय केलेलं आहे, एक ऑलरेडी इंडेक्स याच ॲट्रिब्यूटवर आपण बनवलेला आहे, त्यामुळे तो आपल्याला एरर देतो. ठीक आहे, तो तुम्हाला दाखवतो. मी ऑलरेडी एक इंडेक्स क्रिएट केलेला आहे, पण जेव्हा तुम्ही क्रिएट इंडेक्स करता त्यावेळी प्रोसेसिंग स्टार्ट होते आणि तो 5 ते 8 मिनिटाचा अवधी घेतो. तो वेळ वाचावा म्हणून आपण काय केलेलं आहे, एक ऑलरेडी एक इंडेक्स मी बनवून ठेवलेला आहे, त्याचं नाव आहे कंपनी GSI. ठीक आहे, आणि त्याचा पार्टिशन की आपण कंपनी दिलेलं आहे, डेटा टाईप स्ट्रिंग आहे, रीड कॅपॅसिटी ऑन डिमांड आहे, राईट कॅपॅसिटी ऑन डिमांड आहे, प्रोजेक्शन ॲट्रिब्यूट ऑल आहे. ठीक आहे, आता आपण काय करायचं आहे, आपल्या एक्सप्लोर टेबलला आयटमला जायचं आहे. जसं माझी रिक्वायरमेंट होती की मला कंपनीच्या नावावर क्वेरी करायचं आहे, स्कॅन नाही करायचं. आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला क्वेरी करायचं. तर आपण काय करू शकतो, इकडे ॲट्रिब्यूट सिलेक्ट करणार आहोत, इकडे कंपनी GSI जो तुम्ही GSI create केलेला आहे, आणि ॲट्रिब्यूट प्रोजेक्शनमध्ये काय करणार आहोत, प्रोजेक्टेड ॲट्रिब्यूट सिलेक्ट करणार आहोत. आणि या जसं तुम्ही सिलेक्ट करणार त्यावेळी जे काय ॲट्रिब्यूट तुम्ही मेन्शन केले असणार या GSIमध्ये त्याच्या ॲट्रिब्यूटचं नाव इकडे डिस्प्ले होईल आणि तुम्हाला इकडे काय नाव द्यायचं आहे. ठीक आहे, समजा उदाहरणार्थ आपण हा फिल्टर काढूया आणि इकडे रन करूया. तर तुम्ही पाहू शकता आपल्याला हा रेकॉर्ड मिळालेला आहे. आपण दुसऱ्या कंपनीच्या नावाने सर्च करूया. आता आपण दुसऱ्या कंपनीच्या नावाने सर्च करूया, उदाहरणार्थ टायगर स्पोर्ट्स. ठीक आहे, कंपनी टायगर स्पोर्ट्स रन. तर तुम्ही पाहू शकता की आपला जो डेटा आहे आपल्याला कसा मिळतोय, क्वेरी होऊन मिळतोय, स्कॅन होऊन मिळत नाही. त्यामुळे काय होतं, आपलं कॉस्ट मिनिमाइज होते आणि म्हणूनच ती कॉस्ट मिनिमाइज करण्यासाठी आपण काय करतो, ग्लोबल सेकंडरी इंडेक्सचा वापर क्वेरीमध्ये करतो. तर मी आशा करतो मित्रांनो की तुम्हाला हा GSIचा व्हिडिओ समजला असेल, आवडला असेल. आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.